नमस्कार मित्रांनो, आपण आज जगदीश वानखडे यांचे दौरा करत आहे. हे संपूर्णप्रमाणे ऑरगॅनिक शेती करतायत, जसे गोमूत्र, शेणखत, जीवामृत, सुभाषचंद्र यांचं विज वेस्ट डिकम्पोजर, तसेही हे प्रयोग करत राहतात. यांनी ह्या बेडवर कपाशी पेरलेली आहे. याच्यात डवरे, खुरपणी काहीच नाही. त्याचप्रमाणे यांना फळबागेची खूप आवड आहे. हे नवीन नवीन प्रयोग करतात. हे हे बघा, चंदन, चंदनाचं झाड आहे. पंचवीस ते तीस चंदनाची झाडं आहेत. आंबा, केशर आंब्याचं बघा. विदर्भात ड्रॅगन फळाला हा त्यांचा प्रयोगच म्हणता येईल. याच्यात विदर्भात ड्रॅगन फ्रूट येत नाही, पण यांनी हे सिद्ध केले की प्रयोग केला किंवा करायचा प्रयत्न असला ते आपल्या जमिनीत काही पण क येते. त्यांच्या माहितीनुसार हे तीन ते चार वर्षाआधी त्यांनी एक छोटंसं प्रयोग करण्यासाठी आणलं होतं. त्याचप्रमाणे अंजीर पण आहे. अंजीर हे दरवर्षी त्यांना विकत आणण्याचं काम नाही आहे. सीताफळ, जाम असे खूप प्रयोग आहे. हे जशी त्यांना फळबागेची आवश आवड आहे, तशी त्यांना भाजीपाल्याची पण आवड आहे. हे त्यांच्या शेतात पूर्णपणे भाजीपाला हे स्वतः पिकवतात, स्वतःसाठीच, विषमुक्त. तसेच सागाचे झाडे, चंदनाचे झाडे, डाळिंब, पेरू, केळी. हा प्रयोगच आहे एक, पण त्यांनी प्रयोग हा सिद्ध करून दाखवलेला आहे.
हे बघा केळी, केळीची साईज बघा. हे बांधावर आहे. याला कुठलंही केमिकल नाही, कुठलंही खत नाही. यांची दोन एकराची सीताफळाची पण बाग आहे. मधात सोयाबीन आहे. सीताफळाला दोन वर्षच झालेलं आहे. त्यांना त्याला पण कुठलंही केमिकल नाही किंवा बार पकडण्यासाठी कुठली प्रयोग केलेला नाही आहे. टोटली ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेली आहे. हे बघा फळाची साईज बघा. तरी आता या फळाला जास्त दिवस नाही झालेले, आणखी खूप दिवस बाकी आहे. हे बघा केळीचा प्रकार बघा.
सध्या आता फोम लावायची त्यांची तयारी चालू आहे. पेरूला बऱ्यापैकी चांगला माल आहे. त्यांची फळाची पण साई साईज चांगली आहे. सध्या त्यांचे फोम लावणं चालू आहेत.